नमस्कार, मी पूजा, Pooja Diary या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्हाला तर माहितीच आहे की अगदी वेळ न चुकवता आपण दररोज 12 वाजता रेसिपीचा छान छान आणि आगळा वेगळा असा व्हिडिओ घेऊन येत असतो. आज सुद्धा अगदी तसाच आगळा वेगळा एक रेसिपीचा छान व्हिडिओ घेऊन आलेला आहे, तर तुम्हाला प्रचंड आवडेल. बऱ्याच वेळा आपल्याला उपवास असतो आणि उपवास म्हणलं की साबुदाण्याची जी खिचडी आहे ती तर आलीच. आणि साबुदाण्याची खिचडी सगळ्याच लोकांना बरीच आवडते, पण आवडते म्हणून आपण ती दिवसातून 2 ते 3 वेळा अजिबात खाऊ शकत नाही किंवा मग ते खायची इच्छा होत नाही. तर मग उपवास आहे आणि मग दुसरं काय खायचं, तर आपल्याकडे काहीच ऑप्शन नसतो, कारण उपवासाला दुसरं काही चालत सुद्धा नाही. तर आज मी साबुदाण्यापासूनच एक छान अशी रेसिपी बनवणार आहे, ती तुम्हाला प्रचंड आवडेल. आणि ती रेसिपी म्हणजे साबुदाण्याचं थालीपीठ आणि त्यासोबत शेंगदाण्याची आमटी. खरं तर साबुदाण्याचं जे थालीपीठ असतं त्यासोबत खायला बटाट्याची भाजी खूप छान लागते, पण आपला जो मेनू आहे तो साबुदाण्याचं थालीपीठ आणि आमटी आहे. चला तर मग वेळ न घालवता थालीपीठ आणि शेंगदाण्याची आमटी कशी बनवायची ते आपण बघूया. sabudanyache thalipeeth बनवण्यासाठी लागणारं साहित्य, सगळ्यात अगोदर साबुदाणा, खरपूस भाजलेले शेंगदाणे, हिरवी मिरची, आमसूल आणि चवीनुसार मीठ. सोबतच मी बटाटे सुद्धा आता शिजायला ठेवलेले आहे आणि हा जो साबुदाणा होता तो मी रात्री भिजत घातला होता, तो छान भिजलेला सुद्धा आहे. बटाटे शिजत आहेत तोपर्यंत मी आता ही जी हिरवी मिरची होती ती मिक्सरमधून बारीक वाटून घेते आणि लागोलाग लगेच खरपूस भाजलेले शेंगदाणे होते ते सुद्धा मी बारीक करून घेते. मिरची आता आपली छान बारीक अशी वाटून झालेली आहे, शेंगदाणे सुद्धा बारीक वाटून घेतलेले आहेत. लगेच हे जे बटाटे होते मगाशी शिजत घातलेले ते छान शिजलेले आहेत. आता मी हे जे बटाटे आहेत त्यांचं अगोदर साल काढून घेते आणि त्यानंतर मॅश करून घेते. बटाट्याचे सालं काढून झालेले आहेत. त्यातला एक जो बटाटा आहे तो मी शेंगदाण्याची जी आमटी आहे त्यासाठी ठेवते आणि बाकीचे हे बटाटे जे आहेत ते आता छान असे मॅश करून घेते. मस्त शिजलेले आहेत त्यामुळे लगेच ते मॅश होतात. अशा प्रकारे सगळे बटाटे मी छान मॅश करून घेते. बटाटे छान मॅश झालेले आहेत. यामध्ये लगेच ही हिरवी मिरची जी आपण वाटून घेतली होती ती घालून घ्यायची आणि थोडीशी आमटीसाठी शिल्लक ठेवायची आहे, जास्त नाही, थोडीशीच. त्यामध्ये लगेच शेंगदाण्याचं कूट जे आहे ते सुद्धा घालून घ्यायचं. शेंगदाण्याचं कूट पण खूप जास्त नाही, थोडंसंच घालून घ्यायचं आहे, बाकीचं आमटीसाठी ठेवायचं. आणि हा जो साबुदाणा आहे तो मात्र सगळाच घ्यायचा आहे. आणि आता हे सगळं जे मिश्रण आहे ते मी छान व्यवस्थित मिक्स करून घेते, जेणेकरून हा जो मसाला आहे तो व्यवस्थित साबुदाण्याला लागला पाहिजे, कुठेच मिरची किंवा मीठ असं लागायला नको. त्यामुळे ह्याला व्यवस्थित आता मी मिक्स करून घेते. बटाटे आपण ह्याच्यात शिजून ह्यासाठी घातलेले आहेत की जेव्हा आपण हे थालीपीठ थापत असतो तेव्हा साबुदाण्याला हा चिकटून ठेवतो आणि शिवाय त्याची चव सुद्धा खूप छान लागते, म्हणून मी शिजवून घेतलेला आहे. शेंगदाण्याची आमटी तुम्ही कधी खाल्ली आहे का किंवा त्या आमटीबद्दल तुम्हाला काय माहिती आहे का? जर माहिती नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ जर बघितला ना तर नक्की बनवा, कारण वरईसोबत सुद्धा ही जी शेंगदाण्याची आमटी आहे ती खूप छान लागते, खिचडीसोबत सुद्धा भारी लागते आणि थालपीठासोबत तर अप्रतिम लागते.
ह्याची जी चव आहे ती ऑथेंटिक आहे, आंबट गोड अशी लागते, तुम्हाला प्रचंड आवडेल. त्याच्यामध्ये मी आमसूल सुद्धा घालणार आहे. पूर्ण व्हिडिओ बघितल्याच्या नंतर जेव्हा तुम्हाला कधी उपवास असेल तेव्हा ही amti नक्की बनवून बघा आणि मला नक्की सांगा की तुम्ही बनवलेली amti कशी झाली आहे ते. साबुदाण्याचं मिश्रण आता आपलं तयार आहे. कढई सुद्धा छान गरम झालेली आहे. आता अगोदर आपण amti बनवून घेऊयात, म्हणजे आपण जेव्हा थालीपीठ बनवतोय तोपर्यंत आमटीला छान अशी उकळी येते. मस्त गरम झाले. ह्याच्यामध्ये तेल खूप जास्त नाही घालायचं आपल्याला, थोडंसंच घालायचं. हा जो बटाटा होता तो मी छान असा बारीक कट करून घेतलेला आहे. आता तेल गरम झालेलं आहे, लगेच आपण ह्यामध्ये मिरची जी आहे ती घालून घेऊयात आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. 1 मिनिट फक्त छान परतून द्यायचे, जास्त वेळ नाही. आणि हा जो बारीक चिरलेला बटाटा होता तो बटाटा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा. मगाशी मी मिरचीसोबत मीठ सुद्धा वाटून घेतलेलं होतं. आणि आता हा बटाटा शिजल्यामुळे त्याला जास्त वेळ परतवायची काही आवश्यकता नाही. तुमच्याकडे उपवासाला जिरे चालत असेल तर तुम्ही यामध्ये जिरे घालू शकता, आमच्याकडे चालत नाहीये म्हणून मी आता जिरे घालत नाहीये. लगेच आपण यामध्ये शेंगदाण्याचं कूट जे आहे ते घालून घ्यायचं. शेंगदाण्याचं कूट मी जास्त घातलेलं आहे कारण आपल्याला शेंगदाण्याच्या कुटाचीच amti बनवायची आहे आणि ती जास्त पातळ नको व्हायला, त्यामुळे मी यामध्ये शेंगदाण्याचं कूट जे आहे ते घालून घेतलेलं आहे. आता हे 1 ते 2 मिनिट छान असं परतून घेते. खरपूस भाजलेले होते शेंगदाणे, त्यामुळे छान असा स्मेल येतोय. आणि आत्ता मस्त परतलेला आहे. लगेच आत्ता आपण यामध्ये पाणी घालून घ्यायचं. पाणी सुद्धा खूप जास्त नाही घालायचं किंवा खूप कमीही नाही, एवढं ठीक आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये आपल्याला आता घालायचं आहे ते म्हणजे आमसूल, जे मी तुम्हाला मगाशी दाखवलं होतं ते, आणि त्यासोबत घालायचं आहे गूळ. आमसूल म्हणलं की गूळ आलंच, मगाशी साहित्य सांगत असताना माझ्याकडून गूळ सांगायचा राहिला होता. आता ह्याला 2 मिनिट छान उकळी येईपर्यंत शिजून द्यायचं आहे. त्याला शिजायला जास्त वेळ लागत नाहीये कारण बटाटा जो आहे तो आपण शिजलेला घातलेला आहे आणि शेंगदाण्याचं कूट आहे त्याला पण शिजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे 2 ते 3 मिनिटं आपण त्याला ठेवूयात. इकडे आपली छान शेंगदाण्याची amti शिजत आहे तोपर्यंत आता इकडच्या बाजूला मी थालीपीठ जे आहे ते बनवून घेते. थालीपीठ बनवण्यासाठी तुमच्याकडे सुद्धा अशी छान कॅरी बॅग आपल्या घरी सगळ्यांच्याच अवेलेबल असते, मी तीच घेतलेली आहे. साबुदाण्याचा मी छान असा गोळा तयार करून घेतलेला होता आणि ही जी कॅरी बॅग मगाशी मी छान कापून घेतलेली त्याला आत्ता आपण थोडंसं तेल लावून घ्यायचं, जास्त नाही लावून घ्यायचं. ते मस्त पसरवायचं आणि त्याच्यावर हा जो गोळा आहे तो ठेवून घ्यायचा आणि नंतर दुसऱ्या बाजूला पण थोडंसं तेल लावायचं आणि हे असं करून व्यवस्थित असा हे जे थालीपीठ आहे ते आपण थापून घ्यायचं.
सुरुवातीला पहिलंच थालीपीठ आहे त्यामुळे त्याला जास्त तेल लागलेलं नाही, त्यामुळे अशा भेगा पडतात, पण एवढं काही घाबरण्यासारखं नाही. आपण हाताच्या साहाय्याने त्याला व्यवस्थित असं गोल आकार देऊ शकतो. तुम्हाला किती मोठं थालीपीठ करायचं आहे त्यानुसार तुम्ही गोळा बनवून घेऊ शकता. आमच्याकडे खूप मोठे थालीपीठ नाही बनवत, मी छोटेसेच बनवत असते, त्यामुळे मी गोळा जो होता तो छोटाच घेतलेला होता. तुम्हाला मिरचीच्या ऐवजी तुम्ही इथे लाल तिखट सुद्धा वापरू शकता, काही हरकत नाही, पण आमच्या घरी खूप जास्त तिखट खातात त्यामुळे मी हिरवी मिरची बारीक अशी वाटून घातलेली आहे. आता तवा पण आपला छान गरम झालाय. इथे थालीपीठ पण बनवून आता तयार आहे. थालीपीठ थापत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा की हे थालीपीठ खूप जास्त जाड नकोय आणि जास्त पातळ सुद्धा नकोय. आणि आत्ता लगेच आपण हे जे थालीपीठ आहे ते अशा हातावर काढून घ्यायचं आणि भाजायला टाकायचं. तर अशा प्रकारे आता मी दुसरं थालीपीठ लगेच बनवायला घेते. दुसरं जे थालीपीठ आहे ते थोडंसं मोठ्या आकाराचं बनवायला घेते, म्हणजे तुम्हाला समजेल की मोठं पण किती छान होतं. तुम्ही हाताने असं प्रेस केलं तरी पण ते अगदी सहज थालीपीठ जे आहे ते थापलं जातं. अगोदर असं पसरवून घेतल्याच्या नंतर आपण त्याला छान असा आकार देऊ शकतो. आता हे वरचं जे थालीपीठ होतं त्याला मी एका बाजूने तेल अजून थोडंसं टाकून घेते आणि लगेच पलटी करून घेते. अजून एवढं छान भाजलेलं नाहीये, तोपर्यंत हे जे थालीपीठ आहे ते मी थापून घेते. साबुदाण्याचं थालीपीठ भाजत असताना सुद्धा तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा की साबुदाणा जो आहे जर तुम्ही जास्त जाड थालीपीठ थापलं तर तुम्ही मंद आचेवरच ते भाजून घ्यायचं, जेणेकरून आतमध्ये तो साबुदाणा कच्चा नाही राहिला पाहिजे. कारण जास्त फास्ट गॅस असेल तर त्याचा रंग बदलतो, मात्र ते आतमधून कच्चंच राहतं. आता अजून 1 मिनिट ह्याची वाट बघूया. हे जे थालीपीठ आहे ते आता खालच्या बाजूने छान भाजलेलं आहे. आता लगेच ह्याला मी पलटी करून घेते. वाह, मस्त भाजलेलं आहे अगदी. तसंच आता आपण परत एक वेळा तेल घालणार आहोत, जेणेकरून खालची बाजू त्याची खूप छान अशी भाजली जाते. आणि परत आता थोडा वेळ मंद आचेवर ह्याला छान असं भाजून द्यायचे. हे थालीपीठ जे आहे ते सुद्धा आपलं बनवून तयार आहे. तुम्ही सुद्धा जेव्हा थालीपीठ साबुदाण्याचं बनवत असाल खूप जाड नका बनवू, कारण भाजताना ते जास्त जर जाड झालं तर आतमधून नक्कीच म्हणजे 100% कच्चंच राहतं, त्यामुळे पातळच थापायचं. आणि जरी पण तुमच्याकडून जाड झालंच तर तुम्ही असं मंद आचेवर त्याला भाजून घ्यायचं. अशा प्रकारे आता सगळे थालीपीठ मी बनवून घेते. 1 मिनिट झालेला आहे. आता बघूयात की आपण हे थालीपीठ जे आहे ते खालच्या बाजूने कसं भाजले. तुम्ही बघू शकता खूप छान असं भाजलेलं आहे, अजिबात कच्चं राहिलेलं नाही. मस्त.
आता मी हे एका प्लेटात काढून घेते आणि लगेच हे जे दुसरं थालीपीठ आहे ते तव्यावरती भाजायला टाकते. त्या अगोदर नेहमीप्रमाणे थोडंसं तेल घालायचं आणि मग लगेच हे जे थालीपीठ आहे ते हातावर घ्यायचं. आपण हे कॅरी बॅगच्या ह्याच्यावरती थापून घेतो, त्यामुळे अगदी सहज हे हातावर येतं. आता हेही थालीपीठ मी छान असं भाजून घेते. इकडे आपली आता amti जी आहे ती छान उकळी आलेली आहे, अशी व्हायला हवी, तुम्ही बघू शकता. तेव्हाच आपल्या ह्या आमटीला छान ऑथेंटिक असा आंबट गोड जी चव आहे ती येत असते. आणि इकडच्या बाजूला जर तुम्ही बघितलं असेल तर आपले साबुदाण्याचे जे थालीपीठ आहे ते सुद्धा बनायला चालू आहे. ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लवकरात लवकर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. ह्याचं जे कॉम्बिनेशन आहे ते बेस्ट आहे, तुम्हाला प्रचंड आवडेल ना. एक टाइमचा तुमचा जो फराळ आहे तो दणदणीत असा होईल. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की बनवून बघा आणि तुम्ही बनवलेली रेसिपी कशी झाली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आत्तापर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच आगळ्या वेगळ्या आणि छान छान असे रेसिपीचे व्हिडिओज आहेत ते तुम्हाला बघायला भेटतील, त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला नक्की येईल. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीच्या व्हिडिओसोबत दुपारी 12 वाजता.